नमस्कार मित्रांनो, मराठी भाषेतील S S D journey ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्यापासून एक पंधरा किलोमीटर अंतर असणाऱ्या शिरोडा बीचवरती आणि आज आपण इथेच राहणार आहोत. इथं जे रिसॉर्ट आहे sea touch resort Kays by the sea, ह्या रिसॉर्टमध्ये आपण स्टे करणार आहोत. तर चला, ह्या दोन दिवसाचा प्रवास मी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर इथून पुढे आपण हा व्हिडिओ आता सुरू करूया. मित्रांनो, मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये म्हणजे पंधरा ते सतरा तारखेच्या दरम्यान आम्ही ही ट्रिप अरेंज केली होती आणि इथे आल्यानंतर हा जो Beach आहे शिरोडा बिच आणि त्याला लागूनच असणारे हे kays by the sea हे रिसॉर्ट हे आम्हाला चांगलं वाटलं असल्यामुळे आम्ही आम्ही हे बुक केलेलं होतं. तर आम्ही आत्ता रिसॉर्टजवळ पोहोचलो आहे. ह्या गेटमधून आता आम्ही आतमध्ये चाललो आहे. आता इथे पोचल्यानंतर याची माहिती म्हणजे अशी की इथे तुम्हाला ए सी रूमसुद्धा मिळतील, इंडिव्हिज्युअल कॉटेजसुद्धा मिळतील. म्हणजे तुमच्या बुकिंगप्रमाणे इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं कॉटेज किंवा रूम तुम्ही बुक करू शकता. मित्रांनो, या रिसॉर्टमध्ये जर तुम्हाला रूम्स हव्या असतील तर ह्या बिल्डिंगमध्ये तुम्हाला रूम्स मिळतील. त्याच्यामध्ये एक मोठा हॉल असेल, हॉलमध्येच तुम्हाला किचन टाईप एक प्लॅटफॉर्म असेल आणि त्याला अटॅचच एक छोटी रूम असेल, ती ए सी रूम असेल. आता ही पुढे दाखवल्याप्रमाणे ही रूम आहे आणि ह्याला ए सी अटॅच आहे. या रूमचं जे भाडं असेल ते चार हजार रुपये असेल आणि एक्स्ट्रा व्यक्ती जर याच्यामध्ये आठ झाला पर हेड पाचशे रुपये. याच्याप्रमाणे याच्यात जास्तीत जास्त पाच ते सहा जण तुम्ही राहू शकता. मित्रांनो, रूमबरोबरच तुम्हाला इथे दुसरा ऑप्शन म्हणजे इंडिव्हिज्युअल कॉटेजेस हे सुद्धा तुम्हाला ए सी आणि नॉन ए सीमध्ये उपलब्ध आहेत. याचे जे चार्जेस पाहिले ते ते अडीच हजारपासून तीन हजार अशाप्रमाणे सुरू होतात. तर हे कॉटेजेसच्या बाहेर आपल्याला बसण्यासाठी अशी जागासुद्धा बनवलेली असते. आतमध्ये गेल्यानंतर एक डबल बेड मिळेल आणि लहान मुलं असतील तर एक सेपरेट वेगळा बेड तुम्हाला मिळू शकतो. आता या रूममध्ये तुम्हाला काय काय मिळेल तर ए सी रूम असेल तर ए सी आणि फॅन असेल, टी व्ही असेल आणि आपले कपडे ठेवण्यासाठी एक छोटंसं कबर्ड आणि हे बाजूला वॉशरूम असेल.
अशा प्रकारे तुम्ही हा रूम किंवा हे कॉटेज पाहू शकता. इथून बाहेर आल्यानंतर हा बाहेरचा असा सुंदर व्ह्यू आहे. हे जे रिसॉर्ट आहे ते स्विमिंग पूल रिसॉर्ट असल्यामुळे त्या बिल्डिंगच्या पलीकडच्या साईडला सीच्या दिशेने तुम्हाला एक स्विमिंग पूल असेल. त्या स्विमिंग पूलचं जे टाईम असेल ते सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आता ह्या स्विमिंग पूलच्या समोरच समुद्र आहे, म्हणजे हा सी टच रिसॉर्ट असल्यामुळे बीचवर जायला तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही, तुम्ही लगेच तुम्ही तिथे पोहोचू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो, इथून थोडंसंच पुढे आल्यानंतर प्रॉपर्टीलाच हा समुद्र टच आहे आणि हा Beach आहे. सध्या इथे भरती असल्यामुळे पाणी वरती आलेलं आहे, पण थोड्या वेळानं आपण खाली गेल्यानंतर बीचवर जाणारच आहोत. ते तुमच्यापर्यंत मी तुम्हाला इथला Beach पोहोचवतो. तर इथं आपण परत पाहिल्यानंतर इथे शेजारीच तुम्ही जेवणासाठी कॅन्टीन आहे, इथं तुम्ही ऑर्डर देऊन इथं तुम्ही घेऊ शकता आणि इथं तुम्ही पाहिजे तसा इथे एन्जॉय करू शकता. मित्रांनो, दुपारच्या वेळेमध्ये आम्ही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर परत कॉटेजवर गेलो, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बीचवरती. आंब्याचा सीझन असल्यामुळे आम्ही बरोबर भरपूर आंबे आणले होते आणि त्याचा खाण्याचा स्वाद आम्ही दुपारी तिथे कॉटेजच्या बाहेर बसून घेतला. मित्रांनो, चार वाजल्यानंतर थोडंसं ऊन कमी झाल्यानंतर आम्ही बीचवरती आलो. बीचवरती आल्यानंतर इथं वेगवेगळ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीसुद्धा होत्या. तर याच्यामध्ये समोर जी बोट दिसते त्या बोटमध्ये बसण्याचा आम्ही निर्णय घेतला. तर ह्या बोटचं जे रेंट होतं ते हंड्रेड रुपीज पर हेड, म्हणजे आमची जी फॅमिली होती आम्ही ह्या बोटमधून फिरण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे आम्ही बोटमध्ये चढलो.
मित्रांनो, वीस ते पंचवीस मिनिटाची राईड झाल्यानंतर आम्ही बोटीतून खाली उतरलो आणि समुद्रामध्ये पोहण्याचा आनंद घेतला. इथे भरपूर एन्जॉय केला. मित्रांनो, फॅमिली मेंबर समुद्राच्या पाण्यात एन्जॉय करत होते, तर आमच्यातला एक छोटासा मेंबर असा समुद्राच्या किनारी वाळूमध्ये खेळण्यात दंग होता. दोन ते तीन तास एन्जॉय केल्यानंतर अर्थातच संध्याकाळची वेळ झालेली, सूर्य मावळतीला लागलेला. आता वेळ होती रिसॉर्टवर परतण्याची, अर्थातच रिसॉर्टवर जाऊन जेवणावर ताव मारण्याची. मित्रांनो, अर्थातच इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन अवेलेबल असतील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे अगोदर ऑर्डर देऊन तुम्ही त्याची मागणी करू शकता. इथे मासे, मटण, मच्छी जे काही व्हेज नॉनव्हेज असेल ते तुम्हाला इथे सहजासहजी उपलब्ध होते.
तर मित्रांनो, आपण होतो वेंगुर्ल्यापासून एक पंधरा किलोमीटर दूर शिरोडा बीचवर. तो हा पूर्ण दिसतोय, हा पूर्ण शिरोडा बिच आहे. तर आता जायची वेळ झालेली, गेले दोन दिवस आपण इथं होतो आणि इथं रिसॉर्ट बुक केलेलं kays by the sea हे रिसॉर्टचं नाव आहे. स्विमिंग पूल आहे, तुम्हाला मग अशी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे तो उंट बघा कसा दिसतो पाण्यामध्ये, त्याला आंघोळ घालायची चालली. आणि ही सगळी दिसते ही माझी फॅमिली आहे आणि शूटिंग करतोय आहे अनुज, हा माझा भाचा आहे.
तुम्हाला तिथं हे दिसत असेल जहाज बघा, ते मर्चंट नेव्हीचं जहाज आहे. गेले तीन दिवस तिथंच आहे. तिकडे स्पीड बोट सुद्धा आहेत बघा त्या साईडला स्पीड बोट आहेत. इथं उंटाला आंघोळ घालायची चालली इथं. हा पूर्ण क्लीन आणि स्वच्छ आहे Beach, तुम्ही बघू शकता शेवटपर्यंत पूर्ण पांढरी माती आहे. जसं गणपतपुळ्याला जो Beach आहे स्वच्छ मा-, वाळूचा, तसा हा पूर्ण स्वच्छ वाळूचा Beach आहे. खाली सुद्धा बघा तुम्ही, आणि त्या साईडला पांढरी शुभ्र वाळू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
I'd show you all around.